जीवन विकास मंडळाच्या संस्थापक सदस्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या मंगलमय सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद बाकडे सर, आमचं दैवत आदरणीय विकास भाऊ आमटे, तसेच आज आपण ज्यांचा सत्कारानिमित्त इथे उपस्थित झालो आहे ते डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, नम्रता वहिनी, गडकरी काका आणि उमरेड नगरीतील उपस्थित सर्व. उमरेडला तशी काहीतरी कोळशाची खाण आहे असं आम्ही ऐकलं होतं, पण इथे सगळी हिऱ्यांची खाण बसलेली आहे. तर या उमरेड नगरीच्या सर्व हिऱ्यांना मी प्रणाम करतो. आजचा हा कार्यक्रम विकास भाऊ तुम्ही जो घडवून आणलेला आहे, आता यापूर्वीच्या सर्व वक्त्यांनी सर्वांबद्दल सगळी माहिती दिलेली आहे, परंतु तुम्ही जो आज हा दुग्ध शर्करेचा योग घडवून आणलेला आहे की मला स्वतःला वाटून राहिलं की मी माझ्या शाळेमध्ये, मी पण हिंगणघाटच्या समोर एक छोटंसं गाव आहे आर्वीमध्ये, तिथे माझ्या शाळेत शिकत होतो. तर आज एवढे सगळे लोकांना तुम्ही आज एकत्र मूठ बांधली आहे त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. कारण की एकदम हा जो नॉस्टॅल्जिक प्रोग्राम आहे, कारण की आजकाल कुठेही कार्यक्रम म्हटलं तर कमीत कमी 500 रुपये देऊन माणसं बोलवावं लागते. हे सगळे लोक म्हणजे सध्या गणपती उत्सव चालू आहे, सगळे कार्यक्रम चालू आहे, भाऊ एक आमचे मुंबईचे मित्र आलेले आहेत, तर हे जे ज्या प्रेमापोटी जे तुम्ही या सगळ्यांना इथं आणलं ही अत्यंत अभिनंदनाची गोष्ट आहे. डॉक्टर चंद्रशेखर मेश्रामांबद्दल सांगायचं म्हणजे आता माझ्याजवळ तर काही शब्द नाही आहे, परंतु हे मेंदूचे डॉक्टर आहे. तर मेंदू इथे बसलेल्या सगळ्यांजवळ आहे, म्हणजे इथे कमीत कमी आता 150 लोक बसलेले आहेत. इथले 150 मेंदूचे डॉक्टर आणि प्रत्येक म्हणजे इन्क्लुडिंग मी यांच्याकडे माझ्या मेंदूच्या विकारासाठी गेलेलो आहे. मग भारतातच नाही तर जगातल्या सगळ्या मेंदूचे जे डॉक्टर्स आहेत त्यांचे ते अध्यक्ष झाले. म्हणजे आणि तो माणूस ह्या आपल्यातला गावातला, आपल्या शाळेतला, आपल्या कुटुंबातला, आणि त्याला पद्मश्री ही भारत सरकारने जी जाहीर केली आणि तो त्यांना ती पद्मश्री मिळाली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्यासोबत आपल्या सगळ्यांचंही अभिनंदन की पद्मश्री मिळणारा माणूस हा आपल्या परिवारातला आहे. तर डॉक्टर मेश्रामांबद्दल जर सांगायचं यांच्या फॅमिलीबद्दल, तर यांच्या परिवारातील 3 लोकांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळाला.
बालचित्रकार म्हणून आशयला, वयोश्री ज्येष्ठ नागरिक सन्मान आमचे जे आदरणीय, आम्ही ज्यांना डॅडी म्हणायचं दाजी, डॉक्टर महादेवराव मेश्रामांना, आणि आता तिसरी वेळ म्हणजे त्रिवेणी संगम या देशाच्या राष्ट्रपतीच्या हस्ते एकाच परिवारातील जनरेशनच्या तीन लोकांना हा सत्कार राष्ट्रपतीच्या हस्ते व्हावा ही अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची बातमी आहे. तर डॉक्टर मेश्रामांना तुम्ही डॉक्टर म्हणून मॅक्सिमम लोक तर गेलेच असतील बहुतेक, सगळ्यांच्या चेहऱ्यावरून वाटतेच आहे की कोणाला प्रत्येकाला मेंदूचा काहीतरी प्रॉब्लेम असावा म्हणून. ते एक मला एक आठवते, मी एक वेळ यांच्या चेंबरमध्ये बसलो होतो आणि कोणीतरी एक पेशंट आला, म्हणे मला डॉक्टर चंद्रशेखर मेश्रामला दाखवायचं आहे. म्हणजे डॉक्टर मेश्राम समोर बसलेले, मी बाजूला बसलेलो आणि तो पेशंट म्हटले की अहो मला तुम्हाला नाही दाखवायचं आहे, मला डॉक्टर चंद्रशेखर मेश्रामांना दाखवायचं आहे, कारण की हे डॉक्टर साहेब इतके हसत खेळत त्याच्याशी बोलत होते. मग त्याला शेवटी सांगावं लागलं की हेच डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम. तर हा इतका मोठा माणूस आणि आज त्याला या भारत सरकारने पद्मश्री दिली आहे. आपण सगळे लोक ह्या आनंदात एकत्र झालेले आहे आणि कोणाच्याही चेहऱ्यावर असा त्रासिकपणा दिसत नाही, म्हणजे भूक लागली आहे वगैरे वगैरे असं काही कोणाच्या ह्याच्यात दिसत नाही. तर एका आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीला इतका मोठा जागतिक सन्मान मिळणे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आदरणीय विकास भाऊ तुम्ही आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आता फक्त पद्मश्रीवर थांबायचं नाही आहे, याच्यानंतर पद्मभूषण आहे, त्याच्यानंतर अजून भारतरत्न आहे आणि हे सगळे सन्मान आपल्याला मिळो यासाठी आम्ही सगळे लोक एक आमची सदिच्छा करतो आणि मी इथेच थांबतो.